मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड येथील बोनेवाडी येथे बुधवार चार सप्टेंबर रोजी नालबंद यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाच्या कुस्तीमध्ये पैलवान दादा शेळकेने मुन्ना झुंझुरकेवर विजय मिळवला. त्यास एक लाख एकावन्न हजार रुपयांचे बक्षीस आणि सन्मान चिन्ह देण्यात आले. या मैदानात शंभर रुपयांपासून ते एक लाख एकावन्न हजार रुपयांपर्यंत कुस्त्यांचे आयोजन जय विजय गणेश मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. या कुस्ती मैदानाचा परिसरातील शौकीनांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. या मैदानात अनेक कुस्त्या चटकदार झाल्या आहेत. बोनेवाडी म्हसवड येथील श्री नागोबा देवाची नालबंद यात्रा श्रावण महिना संपल्यावर दुसऱ्या दिवशी असते. यात्रेनिमित्त बोनेवाडी म्हसवड येथील जय विजय गणेश मंडळ आणि ग्रामस्थांच्या पुढाकारातून या कुस्ती मैदानाचे आयोजन करण्यात आले होते. राज्यातील नामवंत मल्ल या मैदानात एकमेकांविरोधामध्ये लढले आहेत. या मैदानात पैलवान मुन्ना झुंझुरके आणि पैलवान दादा शेळके यांच्यात एक लाख एकावन्न हजार रुपयांची बक्षीस असलेली लढत झाली. पैलवान दादा शेळकेने मुन्ना झुंझुरकेवर विजय मिळवला. हे बक्षीस सातपुते कंस्ट्रक्शन आणि ट्रान्सपोर्टचे मालक विजय सातपुते यांच्या वतीने देण्यात आले. दुसरी लढत पैलवान सागर डोईफोडे आणि पैलवान सचिन ठोंबरे यांच्यात झाली. या कुस्तीत पैलवान सागर डोईफोडे विजयी झाला. त्यास एक लाखाचे बक्षीस माजी नगराध्यक्ष धनाजी माने यांच्या वतीने देण्यात येणार आहे. पैलवान विनायक दीडभाग आणि पैलवान हनुमंत काळे यांच्यात तिसरी लढत झाली आहे. या लढतीत पैलवान विनायक दीडभाग विजयी झाला. त्यास वालई मिल्क प्रोडक्टचे मालक गंगाराम विरकर यांच्या वतीने पंच्याहत्तर हजार रुपये बक्षीस देण्यात आले. एकावन्न हजाराच्या इनामासाठी चौथी लढत पैलवान दशरथ तामखडे आणि पैलवान राजेंद्र रुपनवर यांच्यात झाली. या कुस्तीत राजेंद्र रुपनवर विजयी झाला. त्या सोसायटीचे संचालक लिंगाप्पा सारूक यांच्या वतीने बक्षीस देण्यात आले. हे कुस्ती मैदान यशस्वी करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण माण खटावचे अध्यक्ष आप्पासाहेब पुकळे, राष्ट्रीय समाज पक्षाचे राज्य कार्यकारिणी सदस्य बबनदादा वीरकर, माजी नगराध्यक्ष धनाजी माने, अरुण वीरकर, दिलीप खोत, लिंगाप्पा सारूक, शिवाजी वीरकर, तुकाराम वीरकर, विजय सातपुते, पोपट वीरकर, नारायण वीरकर, भीमाजी वीरकर, तात्यासाहेब घुटुकडे, पैलवान संजय दीडभाग, विजय बनगर, पैलवान कुमार केसरी राघू वीरकर, हिम्मत वीरकर, नारायण सरगर यांनी प्रयत्न केले. प्रसिद्ध कुस्ती निवेदक परशुराम पवार यांनी संपूर्ण कुस्ती मैदानाचे समालोचन केले. या कुस्ती मैदानाचा पैलवान वस्ताद आणि कुस्ती शौकीनांनी लाभ घेतला आहे. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.